नमस्कार मैत्रिणींनो, हे उलनचं table mat तुम्हाला आवडलं का? आवडलं असेल तर लगेच माझा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, कारण की हे table mat, उलनचे table mat इतकं बनवायला सोपी आहे की तुम्ही सहज हे बनवू शकता आणि याला कोण्याही सुईची गरज नाही आहे. फक्त आणि फक्त एका गाठवर हे उलनचे table mat बनवून तयार होते. तर हा व्हिडिओ नक्की सेव्ह करा आणि या मॅटचा उपयोग आपण सगळीकडे करतो, पूजेमध्ये करतो आणि सुशोभित घराला सुशोभित करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर त्यासाठी मी इथे 2 कलर घेतलेले आहे, तुम्ही 4-5 कलरसुद्धा घेऊ शकता. आणि हे असं एका पुठ्ठ्याला मी गुंडाळून घेत आहे, म्हणजेच आपल्याला लांबसर असं 20 ते 25 वेळा असं गुंडाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला 2-3 कलर असतील तुमच्याजवळ तर हे 2-3 कलर अशा प्रकारे गुंडाळून घ्या तुम्ही एखाद्या पुठ्ठ्याला किंवा लांब स्केलला सुद्धा असं गुंडाळून घेऊ शकता. आणि त्यानंतर असं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. कट केल्यानंतर अशा पद्धतीने हे आपलं गुंडाळलेलं धागे तयार होतील. अशा प्रकारे तुम्ही जेवढे कलर यूज करत असाल तेवढे कलरचे धागे जोडून घ्यायचे आहे, गुंडाळून कट करून घ्यायचे आहे, मस्त सेटिंग करून घ्यायची आहे. आणि बघा हे असे मी 2 कलर यूज करत आहे, तुम्ही 4-5 कलरसुद्धा वापरू शकता. आणि हे मधोमध असं व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे. बघा साधी सिंपल गाठ पाडायची आहे, ज्या प्रकारची गाठ तुम्हाला पाडता येत असेल त्या प्रकारची गाठ पाडून घ्यायची आहे आणि इथे हे टाईट पॅक करून घ्यायचं आहे. वरचा भाग आणि खालचा भाग हा सेमच तुटायला पाहिजे आणि मधोमध कट करून घ्यायचा आहे. बघा व्यवस्थित याचे पार्टिशन करून घ्यायचे आहे आणि फक्त आपल्याला याच्या 1-1 इंचावर गाठ पाडून घ्यायची आहे. तर इथून एक एक कलर घ्यायचा आणि एक एका कलरला अशी 1-1 इंचावर आपल्याला सेपरेट सेपरेट गाठ पाडून घ्यायची आहे. स्वतंत्र अशी आपल्याला इथे गाठ पाडून घ्यायची आहे. खूप इझी आहे मॅट, उलनचे हे मॅट आहे, खूप इझी आहे, पूजेमध्ये सुद्धा उपयोगी येते आणि घराला सुशोभित करण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे आणि सुंदर असं दिसते. सो आपण असं घरच्या घरी गृहिणी बनवू शकतो आणि घराला सुशोभित करू शकतो. तर माझा व्हिडिओ पूर्ण बघा. अशा प्रकारे 1-1 इंचावर मी गाठ पाडून घेतलेली आहे. प्रत्येक कलरला अशी 1-1 इंचावर गाठ पाडून घेतलेली आहे. त्यानंतर सेकंड राऊंड आपला असा आहे की इकडच्या भागातले आणि इकडच्या भागातले दोघी भागातले अर्धे अर्धे पार्टिशन करून आपल्याला त्याची सुद्धा 1-1 इंचावर अशी गाठ पाडून घ्यायची आहे. बघा मी व्हाईट कलर घेतला, थोडा थोडा रेड कलर इकडचा घेतला आणि दोघांना मिळून त्याचा एक बंच केला आणि दोघं मिळून ला एक गाठ पाडत आहे. आधी आपण सेपरेट सेपरेट स्वतंत्र अशी स्वतंत्र कलरला स्वतंत्र गाठ पाडली होती. आता स्वतंत्र गाठ न पाडता उजवीकडचा थोडा भाग घेऊन आणि डावीकडचा थोडा भाग घेऊन त्याची कंबाईन दोघांना गाठ पाडायची आहे, म्हणजेच ती आपली अशी डिझाईन बनवून तयार होईल. सिंपल अशी तुम्हाला येत असेल त्या प्रकारची गाठ पाडायची आणि अशी बंच बनवून घ्यायची आहे आपल्याला. बघा इथे मी तुम्हाला दाखवतच आहे करून, खूप इझी आहे, सोपी आहे, तुम्ही नक्की बनवा. पूर्ण मॅट मी कशी बनवली हे बघण्यासाठी आणि व्यवस्थित तुमच्या लक्षात येण्यासाठी हा व्हिडिओ माझा पूर्ण बघा. बघा अशा प्रकारे हे सेकंड राऊंड झालेला आहे आपला. सेकंड राऊंड झाल्यानंतर हे असं दिसते आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला सेम प्रोसेस करायचं आहे. बघा परत आपल्याला दोन पार्टिशन करायचे आहे. इकडच्या राईट साईडचं थोडं उलन घ्यायचं आहे आणि लेफ्ट साईडचं थोडं उलन घ्यायचं आहे आणि दोघांना जवळ आणून त्याचा एक बंच करून तिथे 1 इंचावर आपल्याला गाठ पाडून घ्यायची आहे. बघा असे करत करत पूर्ण आपल्याला राऊंड आपला कंप्लीट करायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपण हे गाठी अशा पाडत जाणार आहोत आणि असं करत करत आपल्याला पूर्ण राऊंड कंप्लीट करायचा आहे. त्यानंतर पुढचा पण राऊंड आपल्याला सेम करायचा आहे. असेच सेम आपल्याला गोल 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 गाठी पाडत जायचं आहे. अशाच प्रकारे पार्टिशन करत आपल्याला गाठी पाडत जायचं आहे. आणि असेच छान छान आर्टचे व्हिडिओ, रेसिपीचे व्हिडिओ आणि धार्मिक व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करा आणि मला फॉलो करायला विसरू नका. माझ्या Archana's art and kitchen या चॅनलवर तुम्हाला सर्व प्रकारचे व्हिडिओ मिळून जातील. आर्टचे रिलेटेड, मायक्रमचे रिलेटेड, उलनचे, रेसिपीजचे रिलेटेड व्हिडिओ आणि धार्मिक व्हिडिओ, सर्व प्रकारचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. तर त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा अशा प्रकारे आपलं ऑलमोस्ट आपलं उलन मॅट बनवून तयार झालेलं आहे. बघा हे अशा प्रकारे दिसत आहे. हे अर्ध आपलं झालेलं आहे. आता अशाच प्रकारे सेम प्रोसेस आपल्याला करायची आहे. असेच दोन भागांची पार्टिशन करून आपल्याला ते बांधून घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे बांधून घेतलेलं आहे. सिंपल अशी गाठ बांधून घेतलेली आहे आणि व्यवस्थित त्याला साईडनी कट करून घेतलेला आहे. सेम असं आपल्याला काठांनी कट करून घ्यायचं आहे. अगदी असं टाईट करून ओढून व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर एकसारखं असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यामुळे एकसारखं असं कट केलं तरी चालते, नाही केलं कट तरी चालेल, पण एकसारखं असं कटिंग केल्यानंतर त्याची फिनिशिंग आपल्याला छान अशी दिसते. सो छान फिनिशिंगसाठी तेवढे एफर्ट तर घ्यावेच लागतील. सो असं व्यवस्थित आपण फिनिशिंगसाठी एकसारखं याला बॉर्डरनी कट करून घेऊया.
आणि हे आपलं table mat बनवून तयार आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हे झटपट बनणारं उलनचे table mat? आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इन्स्टंट table mat बनवायला अगदी सोपी आणि कमी वेळात बनवून तयार झालेला आहे आणि घराची शोभा वाढवते आणि घराच्या शोभा वाढवते, त्याचबरोबर आपल्या गृहिणीचं सुद्धा नाव मोठं होते की आपण घरच्या घरी अशा छान छान वस्तू बनवून घराला सुशोभित करतो. सो त्यासाठी माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.